काय आहे रे? काय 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 काय? स्वराज उतर. तो बघ गाडी सोडित नाही.
गाडी घेऊन चालली.
<laughs> अरे बास बास सोड आता, जायचं घरी. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आज आम्ही चाललो आहे, स्वराजचा बर्थडे जवळ आला, त्याच्यानिमित्त त्याला काही छोटेसे गिफ्ट घ्यायला चाललोय आणि आम्हाला जे डेकोरेशन करायचं त्याच्या काही वस्तू घ्यायला चाललेलं आहे खेडमध्ये. तर मग आता म्हणलं
हो, आणि त्याची घाई चालली त्यात लवकर चला.
स्वराजला पण घेऊन चाललोय आम्ही आमच्यासोबत आता, कारण बऱ्यापैकी झालं थोडासा मोठा, त्याच्यामुळे आम्ही चाललोय आता स्वराजला घेऊन. आणि त्याला सुद्धा जरा खेळण्याचं दुकान बघू दे, बघू तिथं गेल्यावर कसा रिॲक्ट करतोय तो खेळण्याच्या दुकानामध्ये घेऊन गेल्यावरती.
आज लई इच्छा होती लई दिवसापासून.
तर चला आता व्हिडिओमध्ये बनून राहा, चला
चलो बाय. आता आम्ही दोघं पण बाहेर चाललोय, स्वराजला घरी एकटं ठेवून चाललोय.
बाय बाय. आम्ही चाललो, दोघं पण चाललो बरं. हा, स्वराजला एकटं घरी ठेवून चाललो आम्ही.
बाय, घर बघ आणि तू पण काळजी घ्या.
घर सांभाळ बरं का व्यवस्थित.
Bye bye. तो आमच्या शोरूम.
जाऊ का? जाऊ का आम्ही? जाऊ दोघं जण जाऊ का आम्ही? Bye bye. चल ग, चल आपली, चल चल, बाय बाय.
बाय.
चल ग, बस गाडी, चल गाडी बस, गाडी बस, गाडी बस. चला आम्ही चाललो,
जाऊ का? बाय.
बाय, चाललो आम्ही. त्याचा चेहरा बघा कसा झालाय.
हा ना.
<laughs> घे घे त्याला घे.
चल.
अगो कसला आनंद झालाय, अयो अयो कसला आनंद झालाय एका पोराला, किती आनंद झालाय.
सोनूला घ्यायचं.
<laughs> निघालाय तर.
मग बुडबुड काय
स्वराज कुठं आलाय रे तू? कुठं आला? कुठं आला फिरायला? बघ किती मोठी खेळणी तिथं, बघ खेळणी किती मोठी आहेत बघ इथं खेळणी,
काकीला म्हणा आमचे ब्लॉग बघत जा, आमचे ब्लॉग असतात.
<laughs>
अरे बापरे,
बघ किती खेळणी तिथं बघ, दिसतायत का?
काय आवडलं का?
बघा आत्ताशी कुठं आमचा स्वराज फ्री झालाय थोडासा, है ना? काय पाहिजे, काय पाहिजे तुला?
हे बघ,
इथे ठेव, त्या वहीवरती ठेव. काय पाहिजे तुला?
ते दुपट्यावरती ना टेडीचं चित्र आहे, त्याला झोपत असतो आल्या त्याला झोपायचं असल्यावरती
तो बघ, तो बघ, धरी ते बघ ना, धरी ते त्याला, तो बघ. अरे
येईल तो वाटला.
काय आहे? कोण आहे रे? कोण आहे? कोणाला घेतलं तू? लक्ष ठेव, पडल तो.
हा नाही मध्ये लागणार आहे त्याला.
कोण आहे? कोणाला घेतलं तू? अजून खेळणी बघतोय आजूबाजूला, अजून काय काय घेऊ?
हा काय काय त्याला भारी वाटतंय.
<laughs> तो लय ना आदावलाय वर.
वरतीच बघ.
काय काय माहिती काय घ्यायचंय तुला अजून? काय पाहिजे अजून?
काय रे, काय टायगर वाघ.
<laughs> बघत आहे. काय आहे रे? काय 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 बघत आहे. अयो अयो, खेळते खेळते. काय म्हणतो त्याला तू? काय म्हणतो त्याला? काय म्हणतो?
काय पाहिजे तुला स्वराज?
काय पाहिजे? तेच पाहिजे का? त्याला ओळखलं बघा.
हा, आता मी हेच घेतलं होतं म्हणत असेल तर ओढून घेते. <laughs> न्यायचं का? ए घ्यायचं का आपल्याला स्वराज?
काय
घ्यायचं का आपल्याला?
घ्यायचं का तुला टायगर?
घ्यायचं का? इकडे इकडे
स्वराज बाबा काय बोलतात?
घ्यायचं का आपल्याला? नाही तर मग ठेवून द्यायला. इकडे बघून बोल.
डोळ्याला नको हात लावू. बुबू बुबू शिया हा बुबू दोऱ्यावाला. नाही.
अरे लय आनंद झालाय रे तुला स्वराज. ए लय आनंद झालाय तुला. चालव चालव गाडी चालव चालवा. कशी गाडी चालवतो तू? चालवा चालवा
असं त्यांना बसू द्या.
चालवा. काय चाललंय? आधी बिलकुल पण असा गुमसुम होता, आता कुठं जरा तो फ्री झालाय.
आता मी म्हणते ना थोडस फ्री होस.
<laughs> ऐ स्वराज, स्टेअरिंग बिरिंग फिरवतोय तो. आता बाद झालं, चला उतरा गाडीहून. स्वराज उतर. तो बघ गाडी सोडित नाही.
गाडी घेऊन चालला.
<laughs> अरे बास बास सोड, आता जायचं घरी आपल्याला. आपण गाडी घ्यायला येऊ परत, परत घ्यायची गाडी.
न्यू न्यू घेऊन जाऊ.
बघा आता तिकडून गाडी इकडे आणली तर आता इकडे सायकल पशी आलाय. पडशील जामदर बरं का. ऐ कोणती काय घ्यायचं तुला सांग पटकन. चल काय घ्यायचे,
सांग बाबांना काय घ्यायचं सांग.
काय घ्यायचं तुला सांग. छोटी गाडी घ्यायची ती का सायकल घ्यायची? दोन्ही पण घ्यायची. <laughs> दोन्ही का हात लावते तो बघला. काय घ्यायचं तुला?
दोन्ही घ्या.
काय घ्यायचंय रे? काय घ्यायचं तुला? बघा त्याच्या काकींचं काय चाललंय बघा.
हा ना, काकीला काय येते?
तसंच दिलंय. आला आम्ही स्वराला दुकान फिरायला म्हणून घेऊन आलोय आणि काकी म्हणतात घेऊन जा.
अरे दुसरं काहीतरी छोटं असेल तर ते द्या. हे आहे सेमच आहे.
नाही नाही, फर्स्ट टाइम आलाय तो, राहू द्या. सेम सेम हा, फोडून टाक पुन्हा ये हा, नेक्स्ट टाइम नवीन. हो का? आवडलं ना तुला?
नको म्हणा छोटे द्या म्हणा काहीतरी तर छोटस दुसरं.
है ना? नको नको, छोटे नाही आमच्याकडे, आमच्याकडे सगळं मोठे, आम्ही छोटे नाही ठेवत.
<laughs>
आवडलं ना बाबू तुला?
जाऊ दे मला बड्डे निमित्त दिलं मग असं समजू आम्ही.
नाही नाही, बर्थडेला दुसरं घेऊ. तुम्ही बर्थडेला बोलवा, बर्थडेला मोठे घेऊन येऊ.
<laughs> नाही त्याचा बड्डे छोटा करणार आहे जेव्हा 5 वर्षाचा होईल ना.
चांगली नाही खरंच सध्या तरी नाही का.
हा, कारण लहान मुलांना काय कळत पण नाही, ते उगाच चिडचिड होती लई.
आमचं बी असं ठरलंय बघा आता 4 ते 5 वर्षानंतर करायचं.
आम्ही कधी सगळ्याला
हे बघा आता आपण बलून चेंज करून घेतलेले आहे. हा कोणता कलर आहे?
गोल्डन.
हा गोल्डन कलर आहे आणि हा रेड ना.
हा,
रेड आणि गोल्डन घेतलेले. आधी व्हाईट होते ना, आपल्या व्हाईट मागं कपडा आहे त्याच्यावरती छान दिसणार नाही, मग आता हे दोन घेतलेत.
व्हाईट नाही आणले का तुम्ही?
नाही, नेलेच नाही व्हाईट, एकच पॅकेट
अच्छा, नाही नाही का?
अच्छा,
ओके.
नेलेलं.
नेले नव्हते, मलाच माहित नाही.
ते हार्ट शेप मी म्हटलं नाही का लाल पाहिजे होत.
राजेश्री काल घ्यायला आलती ना. <laughs>
तुम्हाला मी तेच
हा.
हा.
म्हणलं, डार्क कलरचं कॉम्बिनेशन छान वाटतं, ते घेऊन जा.
चला. आणि काय दिले स्वरासाठी गिफ्ट?
व्हाईट वरती व्हाईट.
बघू दे ते, दाखव बरं. <laughs> फ्रीमध्ये दिले.
दाखवा खोलून. काकी काकी.
स्वराजला जर असं असेल तर स्वराज सारखाच येईल म्हणून, चला तिकडे जायचे म्हणून.
हा.
<laughs>
काय दिले बघ काकीनी.
त्याला प्लास्टिकचे कागद आवडतात.
हे बघ, हे बघ, हे काय दिलंय रे?
तर हे असं पडलेलं आहे ना कधीच, तेच खेळत बसतोय हे.
टीचर दिलंय.
कागद नसले.
जस्ट आता आम्ही घरी पोहोचलोय आणि स्वराज गिफ्ट शॉप मध्ये खूपच रमला होता.
हा, गाडी घ्यायला तर तो मागच लागलेला, तो रडायच लागला नंतर ना थोड्या वेळ.
हा, आणि आता हे लॉक खोलून आता आम्ही चाललोय घरामध्ये आणि आता स्वराज झोपेल का नाही हो?
हा ना, स्वराजला असे फुकट म्हणजे गिफ्ट भेटले तर तो सारखं म्हणून चला चला मला तिथंच जायचं दुकानावर.
<laughs> नको बाबू, असं नाही का नाही. आता त्या काकीने आवडीने दिलं म्हणून घेतला आम्ही,
हा,
नाहीतर मग नाही घेणार म्हणा सारखं.
नको नको म्हणत होते तरी दिले.
हा, काकींनी त्या
चला, हे बघा, या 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 या.
माझ्या फोनमध्ये येतच नाही चांगले व्हिडिओ रात्रीचे.
काय नाही मग त्याच्यावर लवकर जा म्हणलं होतं ना.
जाऊ दे, नाही म्हणलं तोपर्यंत
का मॅडम नागपंचमीच्या दिवशी गेले होते पूजा करायला, आल्यात पूजा करून, एवढ्या लेट गेली.
हो,
कामिनी वहिनीची वाट बघत बसली.
पण तरी बाळ आत्ताच गेलं सगळा.
हा ना, पण आपल्या घरी बाळ आहे, लवकर जायला पाहिजे ना.
तुम्हीच मला म्हणले.
मी नाही म्हणलं एवढं लेट जा म्हणून, मी म्हणलं संध्याकाळी जा, समजलं का?
ठीक आहे,
बरोबर ना स्वराज?
कशी दिसते?
छान आहे, छान आहे, खूप छान.